नमस्कार मंडळी, उपवासाला तुम्ही डोशाची रेसिपी नक्की बनवला असाल, पण त्याचा कुरकुरीतपणा ह्या डोसासारखा नाही झाला असेल 100% खात्री आहे. परफेक्ट तांदळाच्या पिठाचा आपण डोसा बनवतो ना, तसाच अगदी हुबेहूब परफेक्ट टेक्स्चर आहे आणि चवसुद्धा अगदी जशीच्या तशी. ना इनो वापरायचा ना सोडा वापरायचा, असा मस्त जाळी पडलेला कुरकुरीत डोसा व सोबतच उपवासाची अशी मस्त खमंग भाजी खाल्ली तर साबुदाणा खिचडी, वडे किंवा खीर खाण्याची अजिबात गरज भासणार नाही. चला तर मंडळी, आता बोलण्यामध्ये जास्त वेळ वाया न घालवता लगेच रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, रेसिपीची सुरुवात आपण भाजीने करू, म्हणजे आपण डोस्याची झटपट भाजी बनवू. त्यासाठी पॅन घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं तर इथे आपल्याला 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत. जिरे चांगल्या प्रकारे चटकायला लागली की इथे आपल्याला 1 इंच आलं किसून घ्यायचं आहे. लहान तुकडे करून घेऊ नका, किसून घ्या. 2 ते 3 हिरव्या व लाल मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तुम्ही उपवासाला जे तेल खाता ते तेल वापरू शकता किंवा साजूक तुपाचा वापर केला तरी चालेल. असं काही सेकंद परतून झालं की मिरचीचा आणि आल्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता इथे आपल्याला 2 उकडलेले बटाटे वापरायचे आहे. असा हाताने मॅश करून घ्या, किसून घेऊ नका बरं का, किसून घेतल्यावर टेक्स्चर चांगला येणार नाही. असं हातानेच आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता ह्यासोबतच इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, सेंधव मीठ आहे बरं का. आणि 1 चमचा आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर टाकायची आहे, चव चांगली येणार. आता ह्या सर्व जिन्नसांना काही सेकंद एकजीव करायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचा आहे, जेणेकरून बटाट्याचा सुद्धा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि मसाले बटाट्याला चांगल्या प्रकारे लागायला पाहिजे. एकदम सोप्या पद्धतीने भाजी आहे मंडळी. तुम्ही जे मसाले खातात उपवासाला ते मसाले ह्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. तसं तर मी उपवासाला जे लागतात तेच मसाले तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही वाटलं तर ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकू शकता तुम्ही उपवासाला खात असाल तर. तर मंडळी, मसाल्यामध्ये बटाट्याला काही सेकंद परतून झालं की चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा झालेला आहे आणि बटाट्याचा संपूर्ण कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ही भाजी जास्त कोरडी लागू नये म्हणून इथे आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जवळपास 7 ते 8 चमचे पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे भाजी एकजीव करायचं आहे. 2 मिनिटापर्यंत मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. याला चांगल्या प्रकारे शिजल्यावर चव चांगली येते आणि भाजी खाताना कोरडीसुद्धा लागणार नाही. तर मंडळी, आपण पाहू शकता 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहे आणि अर्ध्या प्रमाणापेक्षा जास्त ह्याच्यामधलं पाणी आटून गेलेलं आहे. आता भाजी खाताना अजिबात कोरडी लागणार नाही, एकदम ज्युसी फ्लेवरची ही उपवासाची म्हणजेच की डोशाची भाजी तयार झालेली आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. मंडळी, उपवासाच्या डोसाची भाजी तयार झाली की आपण आता झटपट डोसे बनवायला घेऊ. एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. मी तुम्हाला वाटीचं माप सांगत आहे, तुमच्याकडे कपाचं माप असेल तर अर्धा कप तुम्हाला साबुदाणा घ्यायचा आहे. पॅनमध्ये काढल्यावर साबुदाण्याला आपल्याला काही सेकंद किंवा काही मिनिटं परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा ओलावा निघून जायला पाहिजे. ओलावा निघून गेला की ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणा येतो आणि साबुदाणा मस्तपैकी फुलला जातो. ही स्टेप महत्त्वाची आहे, म्हणून साबुदाण्याला भाजून घेणंही महत्त्वाचं आहे. 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहे. साबुदाणा मस्तपैकी फुललेला आहे आणि साबुदाण्याचा रंग सुद्धा वेगळा झालेला नाही. अशाच पद्धतीने आपल्याला साबुदाणा परतून घ्यायचा आहे. ह्याचा रंग वेगळा होता कामा नये. आणि साबुदाणा चटचट चटकायला लागला की गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून अगोदर आपल्याला साबुदाणा चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता मोजून त्याच वाटीने इथे आपल्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी एक वाटी राजगिऱ्याचं पीठ वापरायचं आहे. तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ नसेल तर सिंगाड्याचं पीठ वापरू शकता. उपवासाला जे चालेल तुम्हाला सिंगाडा, राजगिरा किंवा तुम्ही भगर खात असाल तर एक वाटी भगर सुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही, महाशिवरात्रीच्या उपवासाला चालत असेल तर. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. साबुदाणा वाटून झालं की आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, पण ह्याला चाळून घ्यायचं आहे. तसं बघायला गेलं की चाळून नाही घेतलं तरी काही हरकत नाही, पण कधी कधी काय होतं साबुदाणा चांगल्या प्रकारे वाटला जात नाही, लहान लहान कण राहिले जातात, म्हणून त्याला चाळून घ्यायचं आहे. शिवाय चाळून घेतल्याने आणखीन एक फायदा आहे, पीठ एकदम हलकं फुल होतं आणि चांगल्या प्रकारे दोन्ही पीठ एकजीव सुद्धा होतात, म्हणून चाळून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी तुम्ही, फक्त चमचाभर असा साबुदाणा उरलेला आहे. तुम्ही नाही भाजलं असतं तर ह्यापेक्षा जास्त उरलं असतं, म्हणजे अर्ध्या प्रमाणामध्ये साबुदाणा तसाच राहिला असता. म्हणून भाजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे जितकं चाळून घेणं. फक्त चमचाभरच उरलेला आहे, वाटलंच तर तुम्ही ह्याला पुन्हा वाटून ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता, पण मी ह्याला वाटणार नाही कारण की हे वाटलं जाणारच नाही. असं चमचाभर उरलं असेल तर ह्याला बाजूला काढून टाकायचं. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे उपवासाचं, सोबतच एक चमचा जिरे टाकायचं आहे चव चांगली येण्यासाठी, किंवा जिऱ्याची पावडर वापरलं तरी चालेल. अर्धा इंच आलं किसून घ्यायचं आहे, लहान लहान तुकडे करायचे नाही, शक्य असेल तर किसूनच घ्या, चव चांगली येते. किंवा तुम्ही अद्रक खात नसाल तर नाही वापरलं तरी चालेल. आता डोस्याची चव आंबवलेल्या पिठासारखी येण्यासाठी म्हणजेच की आंबूस येण्यासाठी इथे आपल्याला ज्या वाटीने दोन्ही जिन्नसांचं माप मोजून घेतलं होतं, म्हणजेच की राजगिऱ्याचं पीठ आणि साबुदाणा मोजून घेतला होता, त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी आंबट दही घेतलेली आहे. तुम्ही जास्त दही आंबट घेत नसाल तर एक वाटी दही वापरलं तरी चालेल, किंवा दही वापरायची नसेल तर एक लिंबाचा रस वापरू शकता. आणि चव बॅलन्स राहण्यासाठी शिवाय डोस्याचा रंग चांगला येण्यासाठी एक चमचा इथे साखर वापरायची आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, की साखर टाकल्याने गोड अजिबात होणार नाही, फक्त चव बॅलन्स राहते आणि साखराने रंग चांगला येतो. आता दह्याच्या वाटीमध्येच एक वाटी आपल्याला अगोदर पाणी टाकायचं आहे. अगोदरच जास्त पाणी टाकू नका, 3 ते 4 वाट्या पाणी लागू शकतं. असं आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून ताक कसं असतं ताकापेक्षा थोडंसं पातळ आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. म्हणून मी तुम्हाला पाण्याचं माप मोजून दाखवणार नाही, अंदाजे पाणी आहे, फक्त कन्सिस्टन्सी तुम्हाला सांगत आहे. ताकाप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. आता पुन्हा याच्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे. ही झाली दुसरी वाटी, जवळपास 2.25 वाटी पाणी वापरलेलं आहे आणि अर्धी वाटी दही वापरलेलं आहे. पिठामध्ये गाठी अजिबात राहायला नाही पाहिजे, म्हणून थोडं थोडं आपल्याला पाणी वापरून गाठी मोडत मोडत हा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. आणि दही घट्ट असेल तर त्याला फेटूनच घ्या, कारण की दह्याच्या सुद्धा गाठी असतात, म्हणून दही फेटूनच घ्यायचं आहे. तर मंडळी थोडं थोडं पाणी वापरून 4 वाट्या पाणी या बॅटरमध्ये बसलेलं आहे. थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे मी, कारण की मी पुन्हा पाणी वापरणार आहे, आत्ता पाणी वापरणार नाही. आत्ता काय करायचं, आपण याला भिजत ठेवायचं आहे जवळपास 5 ते 10 मिनिटापर्यंत. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ सुद्धा तुम्ही याला भिजत ठेवू शकता, म्हणजे अर्धा तासापर्यंत सुद्धा भिजत ठेवू शकता. जितक्या जास्त वेळ तुम्ही याला भिजत ठेवणार तितका रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. तुम्हाला जास्त वेळ भिजवायचं नसेल तर आत्ता सुद्धा तुम्ही न भिजवता डोसे बनवू शकता, पण थोडंसं साबुदाणा आणि राजगिऱ्याचं पीठ भिजलं, पीठ एकदम मस्त फुलतं, त्याच्याने रिझल्ट एकदम परफेक्ट येतो. म्हणून मी जवळपास 5 ते 7 मिनिटं, जास्तीत जास्त 10 मिनिटं याला भिजत ठेवणार आहे असं झाकण लावून. 8 ते 10 मिनिटं झालेली झाकण काढायचं आहे आणि ह्याची एकदा कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. अशी पेला वाटी घ्यायची आहे डोसे बनवायला, चमचा किंवा पळी घेऊ नका. पाहू शकता मंडळी, आणखीन सुद्धा ह्याच्यामध्ये पातळपणा पाहिजे, म्हणजे अगोदर आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून बघूया, मगच आपल्याला कळेल ह्याच्यामध्ये पातळपणा किती आहे. म्हणजे कन्सिस्टन्सी योग्य पाहिजे तरच डोसे एकदम परफेक्ट बनतील. ह्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेतो आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. आणखीन एक टीप देतो, प्रत्येक डोसा बनवताना चांगल्या प्रकारे असं ढवळून घ्यायचं आहे, कारण की बॅटर खालती राहतं आणि पाणी वर राहतं. ही एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झाली. जवळपास 4 ते 4.5 वाट्या पाणी लागलेले आहेत संपूर्ण बॅटर बनवायला. तर या बॅटरमध्ये मी 1 चमचा लाल सुकी मिरचीचे कुटलेले दाणे आहेत, पूर्णपणे ऑप्शनल आहे. डोसा चांगला दिसण्यासाठी इथे मी हे चिली फ्लेक्स वापरत आहे आणि सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत बारीक कापलेल्या. तुम्ही उपवासाला कोथिंबीर वापरत असाल, म्हणजे कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर एकदम बारीक कापून टाकली तरी चालेल, दिसायला एकदम मस्त दिसतं. असं चांगल्या प्रकारे ढवळून घेतलं की फटाफट आपण डोसे बनवून घेऊया. तर मंडळी, इथे डोसा बनवण्यासाठी आपल्याला नॉनस्टिक तवा पाहिजे आणि स्पेशल डोसा तवा पॅन पाहिजे. साधा तवा पॅन घेतला तर त्याला जास्त प्रमाणामध्ये तेल लावायचं आहे. ह्याला मी फक्त 1 थेंब तेल लावलेलं आहे आणि टिश्यूने पुसून घेतलेलं आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम झाला, गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि अगोदर आपल्याला कडनं असं बॅटर सोडायचं आहे आणि थोडंसं वरतून बॅटर सोडायचं बरं का, मगच जाळी पडणार. असं बॅटर सोडलं की गॅसला मध्यमच ठेवायचं आहे आणि वरतून बॅटर सुकण्याची वाट पाहायची आहे. बॅटर मस्तपैकी सुकलेल्या वरून आता ह्याला वरतून तेल लावायचं आहे. थोडंसं तेल लावायचं आहे, तेल सुद्धा जास्त लावायचं नाही. शेंगदाण्याचं तेल आहे किंवा वरून तूप लावलं तरी काही हरकत नाही. असं थोडंसं कडेने सोडायचं आहे आणि मस्तपैकी ह्याला वरतून रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता वरतून काय मस्त लाल रंग आलेला आहे आणि ह्याची कड बघा आपोआप सुटलेली आहे. नॉनस्टिक पॅन घेतलं तर तुम्हाला जास्त मेहनत करण्याची गरज पडणार नाही आणि आरामात असा डोसा आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. ह्याला वाटलंच तर तुम्ही राऊंड शेप देऊ शकता, किंवा असंच फोल्ड करून घेतलं तरी चालेल. मी ह्याला राऊंड शेप देतो आणि रंग किती मस्त आलेला आहे पहा, जबरदस्त असा रंग आलेला आहे. कोणालाच कळणार नाही की हा साबुदाण्याचा डोसा आहे. परफेक्ट असा डोसा तयार झाला की अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचा सुद्धा मी डोसे बनवून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी, गरमागरम मस्त जाळीदार आणि तितकाच कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे आणि पाहू शकता ह्याचं स्ट्रक्चर पाहू शकता, जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे. असा डोसा तुम्ही सुद्धा बनवू शकता. परफेक्ट बॅटर बनवलं आणि साहित्यांचं माप परफेक्ट घेतलं तर डोसा चुकणार नाही ह्याची खात्री मी तुम्हाला देतो. आता मी तुम्हाला ह्याचा कुरकुरीतपणा दाखवतो. पाहू शकता काय जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि तितकाच खाण्यासाठी एकदम चविष्ट झालेला आहे. तोडल्यानंतरही पाहू शकता तसाच कुरकुरीतपणा आहे. असा कुरकुरीतपणा भेटला की कशाला इनो आणि सोडा पाहिजे. असा मस्त झटपट डोसा कोणतीही पूर्वतयारी न करता महाशिवरात्रीच्या उपवासाला नक्की बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.